नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. 60 ते 70 दिवसामध्ये टोमॅटो पिकात तिरंगा असेल, त्याचप्रमाणे वरती फुलं गळ होणं आणि साईज न मिळणं, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. 60-70 दिवसामध्ये पहिला तोडा दुसरा तोडा होतो, अशा वेळेस तिरंग्याची अडचण, फळाची साईज न मिळणं, त्याचप्रमाणे वरती शेंडा न मिळणं आणि वरचे फुलं गळणं, त्या संदर्भामध्ये आपल्याला कसं कामकाज पुढच्या 30 दिवसात करता येईल म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी सेटिंग बघतोय, अशा पद्धतीने सेटिंग आहे. जमिनीपासून सेटिंग आपण बघतोय, प्रत्येक झाडाला लगडलेले फळं आपण बघतोय. त्या बाजूला जरी तुम्ही बघितलं, शेजारचं झाड बघा किंवा एकच झाड दाखवतो असं काही नाही, शेजारच्या झाडाला देखील भरपूर फळं या ठिकाणी लागलेली तुम्हाला दिसतील. पाठीमागं जर आपण बघितलं, इकडं देखील आपण हे बघा, बांधणी इथं थोडासा शेतकऱ्याकडून डिले झाले, हे खाली शेंडे लोळतायत, ही बांधणी होऊन वरच्या शेंड्यापर्यंत अशा पद्धतीने फळं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. इकडं जर बघितलं, ही सेटिंग आपण बघतोय, अशा पद्धतीने ही सेटिंग आहे. मग आपण 60 ते 70 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून तिरंग्याची अडचण येणार नाही, फळाची किपिंग क्वालिटी, साईज चांगली राहील आणि शेवटच्या तोड्यापर्यंत 100-120 दिवसापर्यंत एक नंबर क्वालिटीचा माल मिळेल, त्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आहे त्या शेतकऱ्याचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अण्णासाहेब निवृत्ती कापसे, राहणार करंजी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
राहणार तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आपला मोबाईल नंबर?
9284233939.
92 23
9284 23 39 39.
92 84 23 39 39. आपला टोमॅटो शेतीतील किती दिवसाचा अनुभव आहे?
माझा 20 वर्षाचा अनुभव.
आणि डॉक्टर किसानचा ओळख कधी झाली आणि प्लॉट कधी रजिस्टर केला?
मी तुमचे व्हिडिओ 2 वर्षापासून बघत होतो, पण पहिलंच वर्ष आहे माझं तुमच्याकडे प्लॉट बुकिंग करण्याचं.
व्हिडिओ बघून तुमच्या मनात अशी काय इच्छा झाली का प्लॉट रजिस्टर करावा?
नाही नाही नाही, तुमचे ज्या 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 शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले होते आम्ही तिथं भेट दिली, तर त्यांच्या आणि आमच्या याच्यामध्ये बराचसा फरक होता.
बर बर.
तुमचं शेड्यूल प्रमाण जे तुम्ही केलेलं होतं ॲक्टिव्ह शेतकऱ्यांनी, त्यांना फळं जास्त, माल चांगला.
हां बर.
मार्केटला डॉक्टर किसानचा पिंपळगाव मार्केटला जर विचारलं तर हा माल कोणाला दिलेला आहे, तर बरेचसे शेतकरी डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरल्यामुळं माल विकण्याला अडचण येत नव्हती.
मग तुम्ही रजिस्टर केला, आज साधारणतः एक 60-62 दिवसाचा प्लॉट झाला.
हां,
कदाचित पहिला तोडा तुमचा झालेला असेल काल परवा परवा झाला, 60व्या दिवशी पहिला तोडा झाला.
हा झाला, हा परवा झाला, 60व्या दिवशी.
एकंदरीत काय अनुभव आला? 20 वर्षाचा अनुभव तुमच्या पाठीशी असताना डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडं कायम येणारा तिरंगा, तिरंगा आज प्लॉटमध्ये नाही आहे.
ओके.
आणि सेटिंग भरपूर प्रमाणात होती.
सेटिंग मी स्वतः बघतोय आता.
फुलगळ थांबली. तिथून मागं योग्य मार्गदर्शन नसतं, आमच्या दुकानदारांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही घ्यायचो. आणि सगळ्यात अतिशय महत्त्वाचं म्हणजे आमच्या पैशाची बचत आणि औषधाची बचत झाली.
नक्की.
नक्की. म्हणजे तुमचा एकही हात आम्हाला 500 ते 600 रुपयाच्या पुढे गेलेला नाही.
गेले. काही असतील ड्रिपचे ॲप्लिकेशन 2-2.5 हजार, पण ते 8-10 दिवसाच्या डिस्टन्सने असतात.
हां, 8-10 दिवसात.
म्हणजे रेग्युलर शेतकरी काय करतो, 3-4 दिवसाला 1000-1500चं खत सोडतो. पण आपल्या शेड्यूलमध्ये एक 8-10 दिवसाच्या अंतराने एक ॲप्लिकेशन येतं 1,500 ते 2 हजाराचं खतं, अन्नद्रव्य व्यवस्थापन. फवारणीचं नियोजन असतं दर तिसऱ्या चौथ्या दिवशी. एक साधारणतः जसाही प्लॉट मोठा होईल, मोठा प्लॉट झाल्यानंतर तुम्हाला 1200-1500 रुपये लागतात. पण सुरुवातीला जे आपण पाठीवरच्या पंपाने फवारण्या करतो दुसरी बांधणीपर्यंत, तिथं तुम्ही जसं सांगितलं 400-500 रुपयात फवारणी होती. आणि हे सगळं करून तुम्हाला आज या प्लॉटमध्ये काय फायदा झाला?
फायदा म्हणजे अपेक्षापेक्षा माल जास्त लागला.
त्या बाजूचं ते झाड बघा बरं, खाली फळ किती दिसतंय तुम्हाला दाखवा ना.
हा.
नुसतं फळच दिसतंय आणि फळाची क्वालिटी देखील खूप सुंदर दिसते मला. म्हणजे मी माझी वावा या ठिकाणी करत नाही, तुम्हाला जो अनुभव आला तोच तुमच्याकडून शेअर करताना तिरंगा येऊ नये म्हणून पहिल्याच तोड्याला तिरंगा दिसणं, दुसऱ्या तोड्याला अधिक वाढणं आणि तिसऱ्या चौथ्या तोड्यामध्ये निम्मा माल तिरंग्याचा निघणं, त्यासाठी आपण काय ॲप्लिकेशन दिलं पाहिजे, त्याच्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून आपण कुठल्या बुरशीनाशकाचा वापर आपण केला पाहिजे आणि कुठलं कीटकनाशक त्याच्यासोबत दिलं पाहिजे. तिरंग्यासाठी वेगवेगळे बायोस्टिम्युलंट न वापरता जमिनीच्या माध्यमातून तुमचा प्लॉट सुरू होतोय, पहिला तोडा होतोय, कुठंतरी तिरंगा दिसतोय किंवा दिसत नाही, पुढच्या 3-4 तोड्यांमध्ये दिसू नये म्हणून एकरी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. एकरी 1 किलो टच ऑफ ग्रोस्टारचा आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला 1 लिटर. नीट लक्षात घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 1 लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचं आहे, प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचं आहे वेगो मास्टर. जे फवारणीच्या माध्यमातून आजपर्यंत सांगत आलो ते वेगो मास्टर तुम्हाला फक्त आणि फक्त 500 मिली तिरंग्यासाठी खूप चांगलं ॲप्लिकेशन आहे. 500 मिली वेगो मास्टर, 1 लिटर प्लॅटिनम, 1 किलो टचअप, या तिघं एकत्र सोडून द्यायचंय तुम्हाला पहिला तोडा झाल्यानंतर पुढच्या 3-4 दिवसात किंवा दुसऱ्या तोड्याच्या अगोदर किंवा दुसरा तोडा झाल्यानंतर. वरतून फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचंय शुगर स्टार 200 लिटरला 500 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम, जेणेकरून फळाची साईज वाढायला मदत होईल, फळामध्ये रंग चांगला येईल, एकसारखा रंग येईल, फळामध्ये गर चांगला भरेल. त्यानंतर कीटकनाशकची फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाची फवारणी आहे, कीटकनाशकची फवारणी घेत असताना एव्हिसेंट 24 ग्रॅम आणि कवच क्लो हे बुरशीनाशक 400 मिली अशी एक फवारणी घ्या. आता तिसरा चौथा तोडा होईल त्यावेळेस ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला काय दिलं पाहिजे नीट लक्षात घ्या. ज्यावेळेस तिसरा चौथा तोडा होईल, फळ कुठेतरी बारीक पडायला सुरुवात होईल चौथ्या पाचव्या तोड्याला, मग तिरंगा येत नाहीये पण फळ बारीक पडतंय, 100 कॅरेट तोडले, 20 कॅरेटपर्यंत 2 नंबर माल निघायला नाही पाहिजे, तो फक्त 2-3 कॅरेटपर्यंतच राहिला पाहिजे. म्हणजे 2 ते 3% माल फक्त बारीक आपल्याला निघाला पाहिजे. कारण आर्यमानसारख्या व्हरायटीमध्ये खूप लवकर माल बारीक पडतो अशी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी म्हणजे मनस्थिती आहे किंवा त्यांच्या मनामध्ये समज आहे किंवा दरवर्षी करतायत, त्या शेतकऱ्यांना अडचणी येतात. म्हणून पुढचं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे. ते ॲप्लिकेशन आहे जमिनीच्या माध्यमातून. ज्यावेळेस तुम्ही 1 लिटर प्लॅटिनम 1 किलो तुम्ही त्या ठिकाणी टचअप देताय आणि त्या टचअपसोबत 500 मिली वेगोमास्टर देताय, त्यानंतर 8 दिवसानंतर जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे, जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे प्रॉफिट ॲग्रोचं 3 किलो 10 54 10 हे खत प्लेन तुम्हाला 3 किलो द्यायचं आहे आणि त्यानंतर फवारणी तुम्हाला करायची आहे. चांगल्या पद्धतीत फवारणी करत असताना बुरशीनाशकची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. नेटिओ 100 ग्रॅम, Z78 400 gram. त्याच्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर एव्हिसेंटचा स्प्रे केला, नेटिओ Z78चा स्प्रे केला, 3 ते 4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर फळाची चकाकी कायम टिकून राहण्यासाठी प्लॅटिनम 200 लिटरला 500 मिली, त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि अँट्राकॉल हे बुरशीनाशक 400 ग्रॅम. अशा पद्धतीने ती फवारणी केल्यानंतर तुम्हाला पुढचं ॲप्लिकेशन द्यायची जास्त गरज येणार नाही, कारण तुमचा जवळजवळ 7वा 8वा तोडा झालेला असेल. तुम्हाला नवीन शेंडा काढायचा आहे, तो नवीन शेंडा काढण्यासाठी वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन त्या ठिकाणी 7वा 8वा तोडा तुमचा झाला, 800 900 1000 कॅरेट तुमचे गेले, त्यावेळेस तुम्हाला द्यायचं आहे वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करायची आहे. झडेल 1 250 मिली, आबाशीन 100 मिली, कॉम्बीपट 100 ग्रॅम. परत एकदा कापसे साहेब तुमच्याकडे येतो, तुमचा प्रदीर्घ अनुभव आहे, 20 वर्षापासून टोमॅटोची शेती करतात, परंतु कुठंतरी म्हणजे तुमच्यापेक्षा माझा अनुभव कदाचित कमी असेल, परंतु तुम्हाला फोनवर आलेलं वेळापत्रक 60 दिवसात फॉलो केलं, इथून तुम्ही जवळजवळ 40-50 किलोमीटरवर लासलगाव सारख्या ठिकाणी जातात, इथून डॉक्टर किसानना सांगितलेले औषधं आणतात, ते फवारल्यानंतर तुम्हाला 60 दिवसामध्ये आज तुमचा प्लॉट खूप मजबूत आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, फळांची सेटिंग चांगली आहे, एकरी 1500 ते 1800 कॅरेट माल या ठिकाणी निघल आणि वरती शेंडा अजूनही सुरू आहे. फक्त एक विनंती आहे की हे नवीन शेंडे तुम्ही बांधून घ्या, खाली जे शेंडे लोळतायत या अशा पद्धतीचे शेंडे बांधून घ्या, कारण अजूनही सेटिंग सुरू आहे, म्हणून हे करा. फक्त एक शेवटचा प्रश्न विचारतो, महाराष्ट्रातील येथील जे इतर जे तरुण शेतकरी आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्यांच्याकडे अनुभव नाही, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की कुणाचं तरी चांगलं डायरेक्शन घेतल्यानंतर आपल्या शेतीमध्ये बदल होऊ शकतो का?
हा मार्गदर्शन तर डॉक्टर किसानचंच घेतलं पाहिजे.
मी सांगत नाही, घ्या.
नाही नाही, त्यांचं म्हणून नाही. आता भरपूर डॉक्टर आहे, कोणी कोणा त्याच्या त्याच्या पद्धतीने औषध सांगतं, हे करतं, पण डॉक्टर किसानचं जे शेड्यूल आहे, औषधं वगैरे आहे त्यांचे, त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे.
बर,
हां, माझ्या एवढ्या दिवसाच्या अनुभवात आला.
म्हणजे काय कधी काय मारलं पाहिजे हे तुमच्या शेड्यूल प्रमाणात चाललं तर ते अडचण येत नाही.
अडचण येत नाही. नक्कीच शेतकरी मित्रांनो, कुणाचंही चांगलं डायरेक्शन घ्या, प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करा आपल्या आणि तिथं काळजीपूर्वक लक्ष द्या की डॉक्टर किसान सांगतंय त्याचा रिझल्ट येतो की नाही बघा. मग समजा आपण 30-32 दिवसाला हॅपी न्यूज देतो, 18-20 दिवसाला फोर स्ट्रोक देतो, त्याच्यासोबतच्या ग्रेड आहे 06020 असेल, 1144 11 असेल. आणि जे तुम्ही 3 फवारण्या करतात नागाळे येऊ नये म्हणून, ज्या महागड्या फवारण्या 3500 3600 3 फवारण्या 10,000च्या करायच्या, त्या न करता त्या 10,000मध्ये प्लॉटची दुसरी बांधणी कशी आणता येईल, आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, त्यासाठी योग्य डायरेक्शन, खर्च कमी उत्पादन जास्त याकडे लक्ष द्या. यावर्षी आपण बघतोय 400-500 रुपये कॅरेट भाव अजूनही आहे. यापुढं बाजारभाव कधी वाढणार तो व्हिडिओ पुढच्या 3 दिवसात तुमच्यापर्यंत येणारच आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. एकच काळजी घ्या शेतकरी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातून मी व्हिडिओ देतोय. प्रत्येक जिल्ह्यात त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न असतो, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असतो, परंतु जेवढं शक्य होईल आज 70-75 हजार शेतकरी वेगवेगळ्या भाजीपाल्याची शेती असेल, फळपिकांची शेती असेल त्या ठिकाणी मार्गदर्शन घेत आहेत. जेवढं शक्य होईल त्या शेतकऱ्यापर्यंत वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षामध्ये पोहोचण्याचा माझा प्रयत्न असतो. म्हणून कुणीही नाराज होऊ नका, मी हात जोडून माफी मागतो. प्रत्येकाच्या बांधावर येण्याचा मी नक्की प्रयत्न करेल, कारण डॉक्टर किसानचं ग्राउंड लेवलला मी वैयक्तिक सोडून जी बॅकएंडची टीम आहे ती ऑफिसमध्ये बसून काम करते. मी वैयक्तिक फक्त माझ्या नावाखाली मला काही तक्रारी आल्या की डॉक्टर किसानचे आम्ही प्रतिनिधी आहोत, ते मार्केटमध्ये फिरले, त्यांनी लोकांचे नुकसानी केल्या, म्हणून दिशाभूल त्या ठिकाणी कोणी करत असेल तर सरळ माझ्याकडे कंप्लेंट करा. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.